मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनल सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आपण दरवेळी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या व्यक्तींच्या मुलाखती घेत असतो. ज्येष्ठ मान्यवर आपल्या चॅनलवरती नेहमीच मुलाखती देत असतात, परंतु सर्वसामान्य जे श्रमिक व्यक्ती असतात, म्हणजे बांधकाम मजूर असो, शेतीतले मजूर असो, यांच्यासाठी झटणारे लोक थोडे असतात. यांच्यासाठी तळागाळात काम करणारे जे व्यक्तिमत्व असतं त्यांच्यापर्यंत मला वाटतं प्रसिद्धी माध्यम कधीच जाताना दिसत नाहीत. आज आपण अतिशय एक चाणाक्ष, कर्तव्यदक्ष आणि नेहमीच जबाबदारीला न्याय देणारं व्यक्तिमत्व श्री शांताराम कारंडे, फलटण बांधकाम कामगार संघटना यांच्याकडे आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. मी त्यांची ओळख तोंडी करून देतोय, परंतु नेमकं हे जे काम आहे, संघटनात्मक काम जे आहे असंघटित कामगारांसाठी नेमकं कशा पद्धतीने केलं हे आपण ह्या आजच्या मुलाखतीतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार. नमस्कार.
आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण फलटण बांधकाम कामगार संघटना ही नेमकी कधी स्थापन केली?
फलटण बांधकाम कामगार संघटना मी 2018 साली 29/11/2018 साली स्थापन केली.
ओके.
मी CITUच्या माध्यमातून 2015 पासून संघटनेत काम करतोय. माझी असंघटित कामगार नोंद म्हणून 15/4/2015 रोजी झाली. माझी स्वतःची कामगार नोंद, स्वतःची नोंदणी, हा स्वतःची नोंदणी झाली.
स्वतःची संघटना, स्वतःची नोंदणी. हा,
तिथून पुढं मला 2018 पर्यंत कुठलाच न्याय मिळाला नाही. म्हणजे कामगाराचा फॉर्म भरला तर त्याला 5,000 अवजार खरेदीसाठी मिळत होते, ते मिळाले नाहीत. म्हणजे तो काळ त्यावेळेचा जो ऑफलाईन संघर्षाचा काळ होता.
संघर्षाचा काळ होता तुमचा.
त्या काळात आम्ही खूप संघर्ष केला. फलटणमध्ये 2018 साली मी 29/11/2018 साली संस्था उभी केली आणि त्याच्या माध्यमातून मी 200 लोकांची नोंदणी केली. सुरुवातीला
सुरुवातीला तुम्ही 200 मजुरांची नोंदणी केली त्यावेळेस, त्यामध्ये बांधकाम कामगारांमधले नेमके कुठले, म्हणजे गवंडी होते?
नोंदणी गौंडी काम करणारे होते, लादी बसवणारे होते, कलर काम करणारे होते, लाईट फिटिंग, प्लंबर ह्याच्या घरोघरी जाऊन मी स्वतः गौंडी काम करत असता वेळी मी दिवसभर काम करायचो 9 ते 5.
अच्छा,
5च्या नंतर ना संध्याकाळी कामगाराच्या घरी जाऊन ह्या योजनेबद्दल कामगारांना माहिती देत होतो.
बर,
2015 साली फलटण तालुक्यात कामगाराला कुठल्याही माहित नव्हतं की ही योजना मिळते आणि कामगाराला ह्या योजनेबद्दल लाभ भेटतात. ह्याची सुरुवात फलटण तालुक्यात मी पहिल्यांदा केलेली आहे.
ओके. म्हणजे संघटनात्मक कामाला आपण असंघटित कामगार जे आहेत त्यांची बांधणी करण्याकरता तुम्ही सुरुवातीला ह्या काळी जी सुरुवात केली त्याचं आज खूप मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि संघटनेची जी भूमिका किंवा जी उद्दिष्ट आहेत त्याबद्दल काय सांगाल?
संघटनेचं मी ज्यावेळेस माझी संघटना रजिस्ट्रेशन करून आणली त्यावेळेस माझं उद्दिष्ट एकच ठेवलं मी की ज्या शासनाकडून जी मिळणाऱ्या योजना आहेत तळागाळातल्या कामगारांपर्यंत, खेड्यापाड्यातल्या कामगारांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मग त्या कामगारांची नोंदणी असो, त्यांचं नूतनीकरण असो, त्याचा लाभ ज्या मुलांच्या शिक्षणासाठी होतो, कामगाराच्या विवाहासाठी, कामगाराच्या पत्नीच्या प्रोसेससाठी किंवा कामगाराच्या <clears throat> जे मुलं शिकतात पण कामगाराची परिस्थिती नाहीये, कामगाराची परिस्थिती नाही त्याच्या मुलाला शिकवण्याची ही, तर ह्या योजनेच्या माध्यमातून त्या कामगाराच्या पल्ल्याला शिक्षणासाठी मदत होईल ही उद्दिष्ट ठेवून आम्ही संघटना स्थापन करून ह्या चळवळीकडे आम्ही वाटचाल चालू केली.
परिस्थिती नाहीये, आज गेली कित्येक वर्ष म्हणजे साधारण 2018 सालापासून आज 6 वर्ष आपण या संघटनेचं काम बघताय.
हो.
आज किती कामगार तुमच्याकडे आज ह्या आजच्या तारखेला नोंदणीकृत आहेत?
आजच्या नोंदणीकृत माझ्याकडे कामगार 1000 कामगाराची नोंद आहे.
बर, 1000 कामगार तुमच्याकडे नोंदणीकृत आहेत.
1000 नोंदणीकृत कामगार आहेत. त्यातले आता जीवित 700 कामगार आहेत. कुणाचे नूतन संपले, कुणाचे काय अशा अडचणी आहेत.
हे काम करत असताना आपण बांधकाम कामगारांच्या हक्कासाठी संघटना जी काम करते, आता फक्त सुरुवातीला तुम्ही काही योजना पोहोचवण्यासाठी काम करत होता, परंतु आज अखेर ज्यावेळेस एक वर्ष 1000च्या वर तुमचे नोंदणीकृत कामगार आहेतच, जे संघटितपणे काम करताय तुम्ही, आज नेमके कुठले कुठले उपक्रम ह्या कामगारासाठी तुम्ही राबवताय?
आम्ही आपल्या फलटण बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून आरोग्य तपासणीचा उपक्रम राबवतो.
ओके.
त्यांच्या फॅमिलीसाठी आरोग्याच्या जी सुविधा आहेत मंडळाच्या मार्फत मिळतात, त्याच्यासाठी त्यांची फॅमिलीची आरोग्य तपासणी करून घेतो. दुसरा आम्ही उपक्रम एक राबवला होता की मध्यान्ह भोजनाचा कामगारांसाठी जेवणाचे डबे येत होते.
बर. हा.
तो सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये प्रथमतः आपण सुरुवात केली. फलटण तालुक्यात आपण बऱ्याचशाच कामगारांना दिल्या. काही आर्थिक अडचणीमुळं ते जेवण बंद केलं.
बर.
म्हणजे जेवणाची क्वालिटी वगैरे थोडीशी ढासळली, त्याच्यामुळं ते थांबवलं. आणि त्याच्या बदल्यात आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून, CITUच्या माध्यमातून आपण मंडळाला एक पत्र दिलं आणि त्याच्याबद्दल एक संघर्ष केला की कामगाराला तुम्ही मध्यान्ह भोजन देताय, त्या मध्यान्ह भोजनाच्या बदल्यात त्यांच्या खात्यात पैसे वर्ग करा.
बर.
तो कामगार त्याच्या सोयीनुसार तो घेऊन तो त्यातलं मध्यान्ह भोजन चालवू शकतो.
आपण ह्या योजनेबद्दल जे सांगितलं मध्यान्ह भोजन, ह्या योजनेचे आजपर्यंतचे लाभार्थी किती आहेत आपल्या संघटनेचे?
आजपर्यंतचे लाभार्थी माझ्याकडे 500 लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
म्हणजे ज्यावेळेस मध्यान्ह भोजन चालू झाले त्यावेळेस पासून आजपर्यंतचे 500 लाभार्थी जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होते?
जमा अजून कुठल्याच खात्यात झालेली नाही कोणाच्या.
नाही झालेली.
आपण मंडळाकडे त्याची मागणी केलेली आहे, त्याच्याबद्दल आंदोलन बी झालं. आपले माजी मंत्री सुरेश खाडे यांच्या सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही आंदोलन केलं. मग अर्थसहाय्य कामगारांना 5,000 दिवाळी बोनस मिळावा, मध्यान्ह भोजनाच्या जागेवरती कामगाराच्या खात्यात पैसे द्यावे, परत कामगाराला वय वर्ष 60 पूर्ण झाल्यानंतर ना त्यांना पेन्शन मिळावी.
बर. पेन्शन योजना.
हा, पेन्शन योजना ह्याच्यासाठी आम्ही संघर्ष केला, पण तो अयशस्वी झाला. काही काळानंतर ना सरकार बदललं, त्या योजना तशाच थांबल्या.
म्हणजे पक्षीय राजकारण जे आहे, सत्तापालट झाल्यानंतर सुद्धा ह्या बांधकाम कामगारांच्या ज्या योजना आहेत यांच्यावरती निश्चितपणे परिणाम होतात, ते पेंडिंगला पडतात.
हो, बरोबर.
हे दुर्दैवी आहे.
पेंडिंग.
म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करता, चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करताय, संघर्ष करताय आणि त्याला जर तिथे स्थगिती मिळत असेल तर निश्चितपणे तुमचा वेळ, जे संघर्ष आहे त्याला कुठेतरी एक मेख जे आहे ती बसली जाते.
बरोबर.
हे दुर्दैवी आहे माझ्या मते. मग आता सरकारच्या ज्या नेमक्या कोणत्या कोणत्या योजना ज्या आहेत त्याचा सर्वाधिक लाभ तुम्ही फलटण तालुक्यात, आज फलटण तालुक्यामध्ये तुमचं जे कार्यक्षेत्र आहे तिथे सर्वाधिक लाभ कोणत्या योजनांचा आपण इथल्या बांधकाम कामगार जे आहेत किंवा विविध क्षेत्रातले असंघटित कामगार आहेत त्यांना सर्वाधिक लाभ कोणत्या योजनेस दिला आपण साधारण?
आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये कामगारांच्या शैक्षणिकचा लाभ दिला, शैक्षणिकचा, आरोग्याचा लाभ दिला, शिष्यवृत्ती,
शैक्षणिक शिष्यवृत्ती म्हणजे जे कामगारांची मुलं आहेत
त्यांना शैक्षणिकचा लाभ मिळाला, जास्तीत जास्त मिळवून दिला.
लाभ जास्तीत जास्त कामगारांना आपण ते मिळवून दिलेला आहे.
परत ना कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000चा लाभ मिळवून दिलेला आहे.
ओके, असे किती लाभार्थी आहेत आपल्याकडे?
असे माझ्या संस्थेतले 20-25 कामगारांच्या मुलांना मी लाभ मिळवून दिला आहे.
थोडी थोडी म्हणजे खूप मोठी मदत जी आहे आपण 20 ते 25 कामगारांपर्यंत पोहोचवलेली आहे.
हा, आणि कामगारांचे नॅचरली डेथ क्लेम अशा एक 10 कामगारांना डेथ क्लेम मिळवून दिलेले आहे.
मिळवून दिलेला आहे तुम्ही.
हो, आत्ता काही अडचणीमुळं काही अर्ज रिजेक्ट झाले, काही त्रुटी आल्या, त्याच्यामुळं राहिल्यामुळं ते मिळवू शकले नाहीत.
त्रुटी आहे, कागदोपत्री त्रुटी राहिल्यामुळे त्यांना ते होऊ शकले. योजनामध्ये ज्या अडचणी येतात तुम्हाला त्या दूर करण्यासाठी संघटनेने नेमके कशा पद्धतीने प्रयत्न केलेत?
संघटनेनं प्रयत्न केले, जे खेड्यातले जे कामगार आहेत किंवा शहरात काम करणारे आहेत, मंडळाचं म्हणणं काय आहे की कामगाराला कॉन्ट्रॅक्टरचा सही शिक्का पाहिजे 90 दिवसाच्या फॉर्मवरती.
बर, 90.
पण कॉन्ट्रॅक्टर हा सब कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याचं लायसन नसतं किंवा काय अडचणी असतात, त्याच्यामुळे तो लायसन काढू शकत नाही. जो सिव्हिल इंजिनियर असतो त्याच्या लायसनचा उपयोग करून त्या कामगाराला नोंदणी करण्यासाठी 90 दिवसाचं सर्टिफिकेट दिलं जातं.
बर,
त्याच्यासाठी त्या कामगाराबरोबर त्या सिव्हिल इंजिनियरकडे जाणं, कारण तो सब कॉन्ट्रॅक्टरकडे काम करत असल्यामुळं तो सिव्हिल इंजिनियर त्याला ओळखत नसतो, त्यामुळं त्या कामगाराला अडचण येते.
बरोबर.
ग्रामसेवक सही शिक्के देत नाहीत, खेड्यातल्या.
खेड्यातले.
मग त्या कामगारांना खेड्यातल्या आल्यानंतर ना आपण त्या इंजिनियरकडे न्यायचं किंवा त्यांना सांगायचं की बाबा हे कामगार काम करतो, त्याला सही शिक्का द्या. मग तिथून पुढं त्या कामगाराची ऑनलाईन प्रोसेस करायची. ऑनलाईन प्रोसेसला अडकलं तरी 1 महिना 2 महिने ते ऑनलाईन प्रोसेसमध्ये अडकतो. तिथून पुढं नोंदणी अधिकाऱ्यांकडे जायचं, त्यांना भेटायचं, मग ते अर्ज मंजूर करून घ्यावं लागतात. त्यांना सांगून आयुक्तांना सांगितल्यानंतर अर्ज मंजूर होतात.
एक कामगार जो आहे तो ऍड्रेस करण्यासाठी तुम्हाला एवढा मोठा संघर्ष करावा लागतो की खरंच तो बांधकाम कामगार आहे किंवा एक मजूर आहे, हे शासनाला ज्यावेळेस तुम्हाला दाखवून द्यायचं असतं, कागदोपत्री जी तुमची आज खूप मोठी कसरत होते, एक ऍड्रेस करण्याकरता अशी कुठली यंत्रणा जी आहे शासनाची कार्यरत नाही का?
हम्म. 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 शासनाची यंत्रणा होते. शासन त्याच्यावरती नगरपालिकेचे जे इंजिनियर असतात किंवा ग्रामपंचायतला GR होता पहिला की गावोगावी कामगारांची नोंदणी करून घ्या, पण त्या सगळ्या योजना स्पष्ट राहिल्या. ते कुणी त्याच्यावरती
शासनाचं ह्याच्यामध्ये मानसिकता जी आहे ती उदासीन दिसते.
उदासीन.
हा, म्हणजे एखादा GR जरी निघाला, शासनाने एखादी विविध योजना जरी आणल्या तरी शासकीय कर्मचारी असो किंवा शासकीय प्रशासकीय यंत्रणा असो, ह्यांनी ती आकडेवारी गोळा करण्यामध्ये दिरंगाई केलेली दिसते आणि त्यामुळेच आज तुम्हाला म्हणजे त्यांचे ज्या चुका आहेत किंवा त्यांच्या योजना राबवण्यामध्ये शासकीय यंत्रणा जी कमी पडते ती कमतरता भरून काढण्याकरता ती तुम्हाला संपूर्ण तुमचं वेळ आणि तुम्हाला संपूर्ण जो संघर्ष आहे तो करावा लागताना दिसत आहे.
तेच. हम्म. हम्म. वेळ आम्हाला द्यावा लागतो. हो.
मला सांगा, आता कामगारांना नोंदणी जी प्रक्रिया आहे तुमची, त्याच्यामध्ये ज्या समस्या येतात आणि त्या सोडवण्यासाठी तुम्ही जे काम करता ह्याच्यामध्ये कधी प्रशासकीय यंत्रणेचा तुम्हाला जी फेस करावं लागते, बरोबर, किंवा अनेक जे डॉक्युमेंट्स गोळा करावे लागतात तिथे अडचणी येतात, म्हणजे ह्या संदर्भात आपल्या जे संघटनेचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी तुम्ही कधी सविस्तर चर्चा करून ह्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न काय केला का?
हम्म. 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 आम्ही संघटनेच्या माध्यमातून बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त यांना भेटलो, जिल्हा कलेक्टरला भेटलो की बाबा ग्रामीण भागातील जे ग्रामसेवक आहेत त्या भागातल्या ग्रामसेवकांनी त्या कामगारांना सही शिक्का द्यावेत. तर ते ग्रामसेवकांच्या संघटना आहेत, त्या संघटना म्हणतात की आम्हाला त्याचा अधिकार नाहीये, अधिकार नाही.
अधिकार नाहीये.
पण आपल्याला मंडळाने शासनानं GR काढलेला आहे, त्यांना GRची कॉपी दिली तरी ते सही शिक्के देत नाहीत. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या हातापाया पडून त्या कामगाराची नोंदणी करण्यासाठी सिव्हिल इंजिनियरचा सही शिक्का घेऊन तो कामगाराची नोंद करून त्याला त्या लाभापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
तळागाळामध्ये एक खूप मोठं जे काम आहे ते तुमच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही पाहतोय.
हम्म.
आता आज अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे. मला वाटतं शासनाकडं आपला हा युट्यूब चॅनल जो आहे, ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ निश्चितपणे जाणारच आहे. नेमकी काय सूचना द्याल की अर्थसंकल्प तरतूद जी आहे ती असंघटित कामगारांसाठी संघटनेच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून नेमकी काय तरतूद करावी, अशी काय सूचना तुम्ही द्याल का?
आमचं एकच मागणी आहे की कामगारांना जे खेड्यापाड्यातले असतील किंवा शहरातले असतील किंवा बाहेरून येणारे काम करणारे जे कामगार वर्ग आहे त्यांची नोंदणी करताना सुफल पद्धतीने व्हावी.
ओके.
म्हणजे त्याला सिव्हिलचे जे सर्टिफिकेटची जी मागणी आहे ती एक मागणी रद्द करावी.
बर.
स्वयंघोषणावरती त्याची नोंदणी व्हावी,
स्वयंघोषणा पत्रावरती तुमची नोंदणी व्हावी ही मागणी आहे तुमची.
नोंदणी व्हावी आमची मागणी आहे.
ह्याच्यामध्ये अजून एक विषय आहे की स्थानिक कामगार आणि परप्रांतीय कामगार ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस नोंदणी करता, आता हा स्वयंघोषणापत्रावरती तुम्ही हा विषय सांगितला तर शासनाला ऍड्रेस करता आला पाहिजे की खरा लाभार्थी कोण आहे आणि खोटा लाभार्थी कोण आहे, बोगस लाभार्थी कोण आहे. ह्यासाठी शासकीय यंत्रणा निश्चितपणे तिथे काम करणं गरजेचं असतं. पण तुम्ही सुपर हा शब्द वापरला, मग इथं ऑनलाईन टेक्नॉलॉजीचा असा कुठला एखादा सॉफ्टवेअर किंवा एखादं ऍप डेव्हलप केलेलं शासनानं तुम्हाला माहिती आहे का ह्याच्यात?
त्यांचं कामगार मंत्र्यांचं चाललं आहे की ऑनलाईन प्रोसेसनं. आता पहिली जी ऑफलाईन प्रोसेस होती, कामगाराचे फोटो घ्यायचा आणि त्या कामगाराचा फोटो घेऊन त्याची नोंदणी करायची. आता ऑनलाईन प्रोसेस आली की कामगाराचा लाईव्ह फोटो घेतला जातो, लाईव्ह स्तंभ घेतले जातात.
ओके.
त्याच्या माध्यमातून आता हळूहळू कामगारांचे जे ऑनलाईनची प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे.
म्हणजे ऑनलाईन तंत्रज्ञान सुद्धा आपण वापर ह्याच्यामध्ये करताय, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये त्या लाभार्थ्याला ऍड्रेस करता येईल आणि तो जो लाभ आहे ती एखादी योजना जी आहे ती प्रभावीपणे राबवता येईल.
करतो, ऍड्रेस करतो, राबवता येईल.
मला वाटतं आपलं हे जे काम आहे ते तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये अगदी घरोघरी जाऊन ज्यावेळेस केलं ते अतिशय कौतुकास्पद आहे. कारण मी सुद्धा 2006 साली बांधकाम मजूर म्हणून काम केलेलं आहे. मला त्यावेळेस फक्त 80 रुपये मजुरी होती दिवसाची, आणि आज मजुरी जर बघितली तर बांधकाम कामगाराचा म्हणजे एखादा गौंड्याच्या हाताखालचा जो आहे त्याला 500 रुपये, गौंड्याला 800 रुपये ही मिळतेच. मग एवढा मोठं अर्थकारण ह्या मजुरांच्या जीवनाशी निगडीत असताना सुद्धा शासनाने विविध योजना ज्या आहेत त्या डिजिटल माध्यमातून जे आहेत ते अटॅच करून खूप मोठा जो वर्ग आहे खूप ह्या देशामध्ये आणि हा संघटनात्मक काम होतंय, त्याच्यामुळं मला वाटतं शासनानं ह्या वर्गाकडे दुर्लक्ष करू नये आणि निश्चितपणे तुमच्या ह्या कामाला शासनानं एक प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. विविध योजनांचं जे पाठिंबा म्हणतो आपण तो देणं निश्चितपणे अतिशय महत्वाची जी भूमिका आहे ती बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून आपण पार पाडत आहात आणि याला एक खूप मोठं स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जे म्हणतो आपण ते शासनाला उपलब्ध तुम्ही केलेलं आहे. निश्चित आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपली जी अनमोल मतं आहेत ती व्यक्त केलेली आहेत. तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप आमच्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा आहेत. आणि शासनाला सुद्धा माझी विनंती आहे की एवढं ग्राउंड लेवलला काम करणारं जे व्यक्तिमत्व आहे ते असंघटित कामगारांना न्याय मिळवून देण्याकरता रात्रंदिवस जर झटत असेल तर मला वाटतं कुठेतरी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव इथे कमी पडतोय आणि ह्या असंघटित कामगारांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यामध्ये जी लोक काम करतात त्यांना न्याय देण्याची मागणी मी या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आपण आपल्या चॅनलमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप तुमचा मी आभार आहे. आणि निश्चित काही प्रश्न असतील तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण हा जो तुमचा आवाज आहे तो शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके, धन्यवाद.